ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून थेट विद्यमान 2 आमदारांना लोकसभा उमेदवारी जाहीर. 2 लोकसभा मतदारसंघात होणार शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना थेट सामना. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या मुंबईतील 2 लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने जाहीर केलेले असून मुंबई महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती अध्यक्ष यशवंत जाधव यांच्या पत्नी आमदार यामिनी जाधव यांना शिंदे यांच्या शिवसेनेने दक्षिण मुंबई लोकसभा या मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केलेली आहे. यामुळे या ठिकाणी आता शिंदे यांच्या शिवसेनेचे यामिनी जाधव यांच्या विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे अरविंद सावंत यांच्यात थेट सामना होणार आहे. तर दुसऱ्या ठिकाणी महायुतीतील उत्तर पश्चिम वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा तिढा देखील अखेर सुटला असून उद्धव ठाकरे यांची साथ सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेले माजी मंत्री आमदार रवींद्र वायकर यांना उत्तर पश्चिम मुंबईतून लोकसभेची तिकीट जाहीर करण्यात आलेले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतर्फे उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेचे उमेदवार अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आमदार रवींद्र वायकर यांच्यात थेट सामना होणार आहे. अशा प्रकारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट 2 विद्यमान आमदारांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहे. यामुळे या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना विरुद्ध माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांच्यात थेट सामना होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.